अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघाच पुन्हा एकदा घेऊन आलेले आहे धनप्राप्तीसाठी, पैशांची समस्या दूर करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय. आपल्यापैकी प्रत्येकाला वाटत असतं की मी प्रत्येक गोष्ट घेऊ शकेल, जे मला हवं आहे ते मला मिळू शकेल, इतका तरी पैसा माझ्याकडे नक्कीच असावा. बघा, बऱ्याच वेळा पैसा कमवण्यासाठी आपण खूप झटतो, पैसा घरात येण्यासाठी आपण खूप कष्ट करतो आणि तो पैसा टिकण्यासाठी आपण असंख्य उपाय आणि सेवा करतो. घरात चार लोक आहेत, सगळे कमावते आहेत, पण तरीही घरात पैशांचं सुख नाही. घरातले सगळे लोक कमावते आहेत, एक स्वतःचं घर घेण्याची इच्छा आहे, स्वतःची गाडी हवी आहे, मात्र तरीही ती इच्छा पूर्ण होत नाही आहे. मुलांच्या लग्नासाठी कर्ज काढलेलं आहे, मुलांच्या शिक्षणासाठी कर्ज काढलेलं आहे, महिन्याला वीस पंचवीस हजार कमावते, मात्र तरीही ते कर्ज फिटलं जात नाही आहे. म्हणजे धनाचे जे योग आहेत ना ते आयुष्यात जुळतच नाही आहेत, गरिबी संपतच नाही आहे, दारिद्र्य पिछा सोडतच नाही आहे. बघा, जर अशा समस्या तुमच्या आयुष्यामध्ये असतील, काहीही केलं तरी लक्ष्मी प्रसन्न नाही, पैसा येत नाही, पैसा टिकत नाही. बघा, ही समस्या बऱ्याच वेळा आपल्याला जगू देत नाही. दिवस रात्र डोक्यात विचार असतात सतत, मी कुठून कमावू, मी काय करू, कुठून पैसा आणू, ह्या गोष्टी आपल्या मनात असतात. ह्या समस्या दूर करण्यासाठी मी जो उपाय तुम्हाला सांगणार आहे तो उपाय तुम्हाला करायचा आहे. कधी कधी काय होतं, जेव्हा कष्ट आणि मेहनत करतो त्या कष्ट आणि मेहनतीला नशीब साथ देत नाही. जेव्हा जेव्हा कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही तेव्हा आयुष्यात काहीच मिळत नाही. पण बऱ्याच वेळा जेव्हा आपण कष्ट करतो, प्रामाणिकपणे मेहनत करतो आणि त्याच्यासोबत जेव्हा एखादा उपाय करतो तेव्हा तो उपाय आपल्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळवून देतो. आणि जेव्हा नशिबाची साथ आपल्याला मिळते तेव्हा आपल्या आयुष्यात न मिळणारी जी गोष्ट आहे ना ती सुद्धा आपल्याला मिळून जाते. याची मा माझ्याकडे असणारी भरपूर उदाहरणं आहेत. मी बऱ्याच वेळा तुम्हाला ते अनुभवसुद्धा सांगितलेले आहेत. बघा, असाच एक छान अनुभवसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, पण त्या अगोदर मी तुम्हाला काही गोष्टी सांगते. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे घरातील गरिबी, घरातील दारिद्र्य काही केल्या हटत नसेल, घरात खूप नकारात्मकता किंवा अवलक्ष्मीचा वास असेल तर आठवड्यातील कुठल्याही दिवशी, आज गुरुवार आहे, आजच्या दिवशी किंवा आठवड्यातील अगदी कुठल्याही दिवशी तुम्हाला छान एका काचेच्या बाऊलमध्ये पाणी घ्यायचं आहे, गरम असणारं पाणी. छान काचेच्या बाऊलमध्ये गरम पाणी घ्यायचं आहे आणि त्या गरम पाण्यामध्ये तुम्हाला तुरटीची पावडर घालायची आहे. तुरटीची पावडर कुठल्याही मार्टमध्ये किंवा कुठल्याही दुकानात मिळेल. अख्खी तुरटी असेल तर थोडीशी ती फोडा आणि त्या तुरटीचे खडे घाला. उकळत्या पाण्यामध्ये, म्हणजे गरम पाण्यामध्ये, खूप उकळतं नाही पण गरम पाण्यामध्ये तुरटीचे खडे घातले आणि हे गरम पाण्याचं भांडं घरातल्या चारही कोपऱ्यांना तुम्ही फिरवलं तर असं म्हटलं जातं की त्या पाण्यामध्ये इतकी अट्रॅक्शन पॉवर असते की तुमच्या घरात असणारी निगेटिव्हिटी, अवलक्ष्मी आणि गरिबी, दरिद्रता त्यामध्ये शोषली जाते.
हा उपाय ज्या दिवशी तुम्ही कराल, समजा आज गुरुवार आहे, आजपासून करायला तुम्ही सुरुवात केली तर सलग तुम्हाला अकरा दिवस करायचे आहे. आज, उद्या, परवा रोज पाणी घ्यायचं गरम, त्यात तुरटीची पावडर आणि घरभर ते फिरवायचं. पूर्ण घरभर पाणी फिरवून झालं की घराच्या बाहेर जायचं. मोकळी जागा वगैरे असेल, झाडाखाली नाही, जिथे मोकळी जागा असेल त्या ठिकाणी पाणी फेकून द्यायचं आणि घरात येण्यापूर्वी स्वच्छ हातपाय धुवायचे. सलग अकरा दिवस ही क्रिया केली तर तुमच्या घरातील अवलक्ष्मीचा नाश होईल, घरात लक्ष्मी प्रसन्न राहील आणि तुमच्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत त्या सुटत जातील. आता दुसरा उपाय जो आहे ते दुसऱ्या उपायासाठी सुद्धा तुम्हाला तुरटीच घ्यायची आहे. काय करायचं, कुठल्याही दिवशी आठवड्यातील कुठलाही एक दिवस तुम्हाला घ्यायचा आहे. त्या दिवशी <clears throat> छोटासा एक छोटंसं कुठलंही तुम्ही भांडं घेऊ शकता. त्या छोट्याशा भांड्यामध्ये तुम्हाला सात तुरटीचे खडे ठेवायचे. किती? सात. एका भांड्यामध्ये सात तुरटीचे खडे ठेवायचे आहेत आणि त्याच्यावरती सात लवंगा घालायच्या आहेत. ठीक आहे. दिवसभरात सकाळ, दुपार, संध्याकाळ कुठल्याही वेळात हा उपाय करा. सात तुरटीचे खडे आणि सात लवंगा, दोनही गोष्टी ज्या आहेत त्या एका भांड्यामध्ये तुम्हाला एका म्हणजे छोट्याशा प्लेटमध्ये तुम्हाला ठेवायच्या आहेत. आणि हे जे भांडं आहे हे तुम्हाला तुमच्या बाथरूममध्ये ठेवायचं आहे. तुमचं जे वॉशरूम आहे त्या वॉशरूममध्ये, या वॉशरूममध्ये लवंगा आणि तुरटीचे खडे तुम्हाला रात्रभर ठेवायचे. सकाळ, दुपार, संध्याकाळ कुठल्याही वेळात तुम्ही ठेवा, पण ते रात्रभर ठेवायचे आहेत. रात्रभर हे तुरटीचे खडे आणि लवंग तिथे ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी मात्र सकाळी सगळ्यांच्या अगोदर उठायचं आहे. सगळ्यांच्या घरातल्या बाकीच्या लोकांच्या अगोदर उठायचं आहे. उठल्यानंतर बाथरूममध्ये ठेवलेले तुरटीचे खडे आणि जे लवंग आहेत हे घेऊन ते प्लेटच घेऊन घराच्या बाहेर जायचं आहे. थोडासा अंधारच असेल अशा वेळेत उठा, सकाळी पहाटे उठा आणि घराच्या बाहेर किंवा खिडकीतून जिथून शक्य असेल तिथून या दोनही गोष्टी बाहेर फेकून द्या. फेकत असताना फक्त फेकत असताना फक्त तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. मंत्र आहे श्रीम श्रीम नाशाय सर्व श्रीम नाशाय सर्व शत्रुहा, श्रीम नाशाय सर्व शत्रुहा, श्रीम नाशाय सर्व शत्रुहा. हा मंत्र तुम्हाला एक दोन मिनिटं तिथे म्हणायचे, पाच सहा वेळा म्हणा, हे फेकून द्या आणि त्याच्यानंतर घरामध्ये या. हा उपाय आठवड्यातील प्रत्येक एका दिवशी केला, समजा या गुरुवारी केला, पुढच्या गुरुवारी, अजून पुढच्या गुरुवारी, असं कमीत कमी एक दोन महिने तरी करत राहिलात ना तुम्ही, तुमच्या घरामध्ये असणारी नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर जाईल, आजारपण जाईल, काही शत्रूंचा त्रास असेल, शत्रू नजर लावत असतील, वाईट शक्तींचा काही त्रास असेल तर ते सगळ्या समस्यातून तुमच्या घरातून मुक्तता होईल. आता मी तुम्हाला धनप्राप्तीसाठी, पैशांना खेचून आणण्यासाठी उपाय सांगणार आहे. आज गुरुवार आहे, तुम्ही आज करा, शुक्रवारी करा, अगदी कुठल्याही दिवशी केलात तरीही चालेल. पण आज गुरुवार आहे, पण व्हिडिओ थोडासा लेट आलेला आहे. ह्या गुरुवारी नाही शक्य तर पुढच्या गुरुवारी केलात तरीही चालेल. बाकी इच्छा असेल तर तुम्ही कुठल्याही वारी केलात तरीही चालेल. आता काय करायचं आहे यासाठी, आपल्याला तुरटीचे पाच खडे घ्यायचे आहेत. मोजून तुरटीचे पाच खडे आणि पाच तमालपत्र, पाच लवंग. पाच तुरटीचे खडे, पाच तमालपत्र आणि पाच लवंग. जे तमालपत्र तेजपत्ता घेतलेले आहेत ते अख्खे व्यवस्थित असावेत, कुरतडलेले तुटलेले नसावेत. जे तमालपत्र घेतलेले आहेत पाच, त्या पाचही तमालपत्रांवरती तुम्हाला इंग्लिशमध्ये मनी असं लिहायचं आहे, एम ओ एन वाय. पाचही तमालपत्रांवरती तुम्हाला मनी असं लिहिलेलं आहे. नसेल तर तुम्ही पैसा, मराठीत पैसा असं लिहिलं तरीही चालेल. मनी किंवा पैसा असं तुम्हाला पाचही तमालपत्रांवरती लिहायचं आहे. तुम्हाला जी अमाऊंट हवी आहे, एक लाख, दोन लाख, चार लाख, जी इच्छा आहे तुम्हाला की माझ्याकडे एवढा पैसा असावा, खूप मोहही नसावा. समजा माझ्याकडे आता काहीच नाही, मला खूप वाटते की माझ्याकडे कमीत कमी दहा हजार तरी असावे. आत्ता मला गरज आहे पंधरा हजाराची, आत्ता मला गरज आहे वीस हजाराची, आत्ता मी सांगेल मला करोड मिळावेत तर ते नाही शक्य. जी अमाऊंट येऊ शकते किंवा जितका पैसा माझ्याकडे ॲट्रॅक्ट होऊ शकतो तेवढीच अमाऊंट तुम्हाला त्या तमालपत्रावरती लिहायची आहे. ठीक आहे. पाचही तमालपत्रावरती तुम्हाला पैसा किंवा मनी असं लिहून ती जी काही अमाऊंट आहे ती लिहायची आहे. पेनाने, कुठल्याही रंगाच्या पेनाने तुम्ही लिहू शकता. त्यानंतर हे तमालपत्र जे आहे ते फोल्ड करायचं आहे. गोल गोल थोडं फिरवायचं आहे, जसं जमेल तसं फोल्ड करा आणि जे लवंग घेतलेलं आहे ते लवंग त्याला टोचा, लवंग त्यामध्ये दाबा आणि ते पान जे आहे ना ते पॅक करा. पुन्हा दुसरं तमालपत्र सेम लिहायचं, फोल्ड करायचं, पुन्हा त्याला लवंग टोचायचं म्हणजे दाबायचं, त्यामध्ये पे पॅक करायचं ते. अशा घेतलेल्या सगळ्या तमालपत्रा इच्छा लिहिलेला तुम्हाला त्या लवंगाने फो म्हणजे अगोदर फोल्ड करून त्या लवंगाने तुम्हाला त्या व्यवस्थित दाबायच्यात, पॅक करायच्यात, लवंग त्याला टोचायचे. आता हे पाचही तमालपत्र पाचही तमालपत्र उजव्या हातात घ्यायचं आहे. उजव्या हातात घेऊन तुम्हाला म्हणायचं आहे माझ्याकडे खूप पैसा आहे, मी श्रीमंत आहे, पूर्ण पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचे आहे, माझ्याकडे काहीच कमी नाही, जी अमाऊंट तुम्ही लिहिलेली आहे तो पैसा माझ्याकडे आलेला आहे किंवा तो पैसा माझ्याकडे आहे असं तुम्हाला एक चित्र तुमच्या डोळ्यासमोर किंवा तुमच्या मनात निर्माण करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला समोर एक भांडं ठेवायचं आहे, त्यामध्ये चार पाच कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. त्या कापरांच्या वड्यावरती तुम्हाला हे पाच तुरटीचे खडे ठेवायचे आहेत आणि त्या तुरटीच्या वरती हे पाच तमालपत्र ठेवायचे आहेत, लवंगवाले पाच तमालपत्र ठेवायचे. आता हा कापूर पेटवायचा आहे. जसा कापूर पेटेल तसं त्यामध्ये असणारी तुर तुरटी जी आहे तिला थोडा शेक लागेल, ती थोडी फडफडेल आणि त्याच्यावरती असणारे तमालपत्र जे आहे ते जळतील. जशी याची अग्नी आग तयार होईल, जसा यातून एक धुवा म्हणजे धूर तयार होईल, तो सकारात्मकतेचा धूर असेल. हा धूर तुमच्या डोळ्यांना तुम्हाला दिसेल किंवा जी अग्नी तुम्हाला तुमच्या डोळ्यांना दिसेल त्यामध्ये तुम्हाला बघून फक्त एक स्मित हास्य द्यायचं आहे की माझी इच्छा पूर्ण झालेली आहे, मला सगळं मिळालेलं आहे, पैसा येत आहे, असं पूर्ण पॉझिटिव्ह अफर्मेशन एक दोन मिनटं तुम्हाला द्यायचं आहे. त्यानंतर त्याची जी हॅश राख होईल आणि जी काही तुरटी अर्धवट जळलेली वगैरे असेल ते घराच्या बाहेर घेऊन जायचं आहे.
असं तीन वेळा फुंकून ते टाकून द्यायचं आहे. बघा तुम्हाला मी सांगते, आत्ता जो तुम्हाला मी उपाय सांगितलेला आहे तो मला वाटते एक वर्षापूर्वी, एक पूर्ण वर्षापूर्वी मी माझ्या एका मैत्रिणीला सांगितला होता, जी मैत्रीण वसईमध्ये मध्ये राहते. ॲक्च्युली तिचा फोन आलेला की मी खूप करते आहे, सगळं काही करून झालेलं आहे, पण माझ्याकडे पैसा टिकत नाही आहे. बऱ्याच एफड्या केलेल्या, पण घरामध्ये तिच्या मुलीला किंवा पतीला आजार पण यायचा, मग ती एफडी मोडायला लागायची. म्हणजे घरात पैसा यायचा पण तो टिकत नसायचा. आणि त्या त्याच्यानंतरची मधली जी सिच्युएशन अशी होती की पैसा येणंच पूर्णपणे बंद झाला होता. खूप कंटाळली होती. साधं बँकेमध्ये गेली, बँकेत गेल्यानंतर अकाउंट ओपन करायचं आहे पण ते सुद्धा काम घडत नव्हतं. म्हणजे साधं सोपं जे काम असतं ना ते सुद्धा होत नव्हतं. इतकी ज्याला म्हणतो की पनवती लागलेली आहे तशी अवस्था होती. त्यावेळेस ती म्हणाली की पैसा येण्यासाठी काहीतरी सांग, खूप जास्त नको, अगदी थोडंसे, आमचे हक्काचे पैसे बऱ्याच लोकांकडे अडलेले आहेत, ते तरी आले पाहिजे, त्यासाठी आम्हाला काहीतरी सांग. त्यावेळेस मी तिला हीच रेमेडी सांगितलेली की ही एकदा करून बघ. तिला सांगितलेलं की तू सलग अकरा दिवस कर. तिने पहिल्या दिवशी केली, दुसऱ्या दिवशी केली, दिवसातून दोन दोन वेळा करायची, सकाळी पण करायची, संध्याकाळी करायची. दुसऱ्या दिवशी पण सकाळी केली, संध्याकाळी केली. तिसऱ्या दिवशी तिने सकाळी ही रेमेडी केली आणि संध्याकाळी चार वाजता संध्याकाळी चार वाजता त्यांच्या मिस्टरांचा फोन आला की म्हणजे त्यांच्याच एका रिलेटिव्हमध्ये एका व्यक्तीने पैसे घेतले होते. एक सात ते आठ वर्ष झाले होते, पण तो व्यक्ती पैसे द्यायचं नाव काढत नव्हता. म्हणजे फोन केल्यानंतर इग्नोर करायचा. त्या व्यक्तीने स्वतःहून तिच्या मिस्टरांना चेक दिला. तीन दिवस फक्त तिने ही क्रिया केली आणि तीन दिवसात तिला तो पाच लाखाचा चेक भेटला. त्याच्यानंतर तिने कंटिन्यू म्हणजे सुरू केलं, ते पैशांसाठी केलं आणि त्याच्यानंतर इच्छाप्राप्तीसाठी केलं. तिला स्वतःची गाडी घ्यायची होती. पुन्हा फोन केला की मी काय करू. म्हटलं जी रेमडी तुला सार्थकी ठरली, म्हणजे जिने तुला अनुभव दिला तीच रेमडी तू तुझ्या इच्छेसाठी सुद्धा करू शकतेस. सेम सांगितलेली रेमडी तिने इच्छेसाठी वापरायला सुरुवात केली. कंटिन्यू तिने एक महिनाभर ही रेमडीच केली. किती? एक महिना. एक महिना न डगमगता किंवा कुठेही अविश्वास न न हे करता ती सतत सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ करत होती. आणि तुम्हाला सांगते, एक महिना पूर्ण झाला, तिचा मला फोन आला की स्वप्नातही वाटलं नव्हतं, पण खरंच तुझी टेक्निक जी आहे ती कामाला आली. वाटलंही नव्हतं असं काही होईल, पण ते घडलं. मी म्हटलं काय झालं? तेव्हा ती मला म्हणाली की गाडी घेण्याचं जे स्वप्न होतं ते सतत अपूर्ण राहत होतं, काही ना काही कारण निघत होतं, पण पैशांचे योग जे आहेत ते जुळून आले. हे ज्या कंपनीमध्ये कामाला होते त्या कंपनीमध्ये त्यांना इन्क्रीमेंट मिळाली, त्यामुळे आमचं लोन जे पास होत नव्हतं ते लोन पास झालं आणि जो हप्ता त्यामध्ये बसत नव्हता ॲक्च्युली, पण आता इन्क्रीमेंट झाल्यामुळे सॅलरी वाढली आणि सॅलरी वाढल्यामुळे जो काही हप्ता मी महिन्याला भरू तर तो त्याच्यामध्ये बसत आहे. त्यामुळे लोन पास झाल्यामुळे आमची जी गाडी आहे त्या गाडी गाडी येण्याचं जे स्वप्न आहे ते पूर्ण झालं आहे. आजच आम्ही गाडी बुक करून आलेलो आहोत आणि आठ दिवसामध्ये गाडी येणार आहे. बघा, जेव्हा आपण अशा रेमडीज करतो किंवा असे उपाय करतो, मनात पूर्ण विश्वास असेल ना तर न होणारी गोष्ट पण होते. बरोबर, त्या एका महिन्यात जिथे त्या ताई वर्षभर थकल्या होत्या किंवा जिथे ती कंटाळली होती अक्षरशः सगळ्या गोष्टी करून किंवा सगळ्या गोष्टी मॅनेज करून, पण जेव्हा काहीच घडलं नाही ती उपायांकडे वळली, सेवेकडे वळली आणि शेवटी सेवांनी तिला लाभ दिला. तुम्हीसुद्धा करा, आवर्जून करा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. शिवाय छान छान जेव्हा तुम्हाला अनुभव येतात तेव्हा ते आपल्या या व्हिडिओमध्ये आवर्जून शेअर करा. श्री स्वामी समर्थ.